नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण कोकण रेल्वेमध्ये भरती निघालेली आहे, त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड KRCL विविध भागातील रिक्त पदांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज आमंत्रित करत आहेत. या भरतीमध्ये loco pilot, railway driver, pointsman, station master व इतर पदे भरली जात आहे. त्यासाठी पात्रता निकष पूर्ण करणाऱ्या इच्छुक व पात्र उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावेत. 10वी, ITI, पदवीधर उत्तीर्ण उमेदवार रेल्वेमध्ये नोकरी मिळवण्यासाठी ही चांगली संधी आहे. या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्यावा. भरतीची जाहिरात कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड KRCLद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. जाहिरातीमधील रिक्त असणारी पदे, त्याबद्दलची इतर आवश्यक माहिती, PDF जाहिरात व ऑनलाईन अर्ज लिंक पुढे दिलेली आहे. तुम्हाला मी ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करणारच आहे. भरतीची श्रेणी आहे सेंट्रल गव्हर्नमेंटद्वारे ही भरती केली जाणार आहे. पदाचे नाव आहे loco pilot, pointsman, station master, goods train manager व इतर पदे इथे भरली जाणार आहे. शैक्षणिक पात्रता 10वी, ITI, पदवीधर उत्तीर्ण असलेले उमेदवार अर्ज करू शकणार आहे. मासिक वेतन तुम्हाला कमीत कमी 18,000, जास्तीत जास्त 44,900 रुपये इतके राहणार आहे. अर्ज मागविण्याची पद्धत ही ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. वयोमर्यादा कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 36 वर्ष असणार आहे. SC STसाठी 5 वर्षाची सूट आहे. OBCसाठी 3 वर्षाची सूट आहे. भरतीचा कालावधी ही परमनंट नोकरी मिळवण्याची चांगली संधी आहे. पदाचे नाव व व्यावसायिक पात्रता सिनियर सेक्शन इंजिनियर, इंजिनिअरिंग पदवी सिव्हिल असणे आवश्यक आहे. सिनियर सेक्शन इंजिनियरसाठी तुमच्याकडे जर सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. सिनियर सेक्शन इंजिनियर या पदासाठी इंजिनिअरिंग पदवी, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स पदवी असणे आवश्यक आहे. स्टेशन मास्टरसाठी कोणत्याही शाखेची पदवी असलेले अर्ज करू शकतात. कमर्शियल सुपरवायझर यासाठी कोणत्याही शाखेची पदवी असली तरी तुम्ही अर्ज करू शकता. तुमचं आर्ट्स असो, कॉमर्स असो, सायन्स असो, तरी तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. गुड्स ट्रेन मॅनेजर यासाठी तुम्हाला कोणत्याही शाखेची पदवी असेल तरी अर्ज करू शकतात. टेक्निशियन थर्ड मेकॅनिकल यासाठी तुमचं 10वी उत्तीर्ण झालेलं असेल, तुमचं ITI झालेलं असेल, ITI तुमचं fitter, mechanical diesel, mechanical repair maintenance of heavy vehicles, mechanical automobile, advance diesel engine, mechanical motor vehicle, tractor mechanical, welder, painter व या कोणत्याही ITI ट्रेडमधून तुम्ही उत्तीर्ण असाल तर तुम्ही टेक्निशियन थर्डसाठी अर्ज, मेकॅनिकलसाठी अर्ज करू शकता. टेक्निशियन थर्ड इलेक्ट्रिकलसाठी जर तुमचं 10वी उत्तीर्ण असाल आणि तुमचं ITI झालेलं असेल, इलेक्ट्रिशियन आणि वायरमॅन मेकॅनिकल यामधून जर तुमचं ITI झालेलं असेल तर तुम्ही या टेक्निशियन थर्ड इलेक्ट्रिकलसाठी अर्ज करू शकता. ESTM third S&T यासाठी तुमचं 10वी उत्तीर्ण पाहिजे. त्यानंतर तुमचं ITI झालेलं पाहिजे. इलेक्ट्रिशियन आणि इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकल वायरमॅन यापैकी कुठल्याही एका याच्यात तुमचं ITI झालेलं असेल आणि तुमचं 12वी पास असेल, 12वीमध्ये तुमचं फिजिक्स मॅथ्स असणे आवश्यक आहे, तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. असिस्टंट लोको पायलटसाठी तुमचं 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमचं ITI झालेलं पाहिजे आणि ITI तुम्ही armature and coil winder, electrician and electronics mechanical यामधून जर तुमचं ITI झालेलं असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. इतर कोणत्याही डिप्लोमामधून उत्तीर्ण असेल तरी पण तुम्ही असिस्टंट लोको पायलट या पदासाठी अर्ज करू शकता. पॉईंट्समॅनसाठी तुमचं 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. तसेच ट्रक मेंटेनर फोर्थसाठी तुमचं 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच एकूण पदे इथे 190 भरली जाणार आहे आणि नोकरीचे ठिकाण कोकण रेल्वे हे असणार आहे. भरती प्रक्रियेच्या सर्व टप्प्यातील प्रवेश पूर्णपणे तात्पुरते असतील. ज्या उमेदवारांसाठी पात्रता प्रमाणपत्र आवश्यक असेल अशा उमेदवाराला परीक्षेत प्रवेश दिला जाऊ शकतो. तथापि योग्य प्राधिकरणाने जारी केलेल्या पात्रतेचे आवश्यक प्रमाणपत्र DV दरम्यान, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन दरम्यान सादर केले जाणे आवश्यक आहे. म्हणजे त्यांचे ज्यांनी त्या पात्रता सांगितली ती पात्रता तुम्ही पूर्ण केली तर तुम्ही त्या परीक्षेसाठी पात्र असाल आणि त्याचबरोबर तुमचं जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल तेव्हा आवश्यक सर्व प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. असं नसल्यास त्याची किंवा तिची उमेदवारी ते नाकारू शकतात. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख 7 ऑक्टोबर 2024 ही आहे आणि अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने मागविण्यात येत आहे. तर अशा प्रकारे ही सर्व माहिती आहे. याची डिटेल जाहिरातीची लिंक, अर्जाची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तिथे जाऊन तुम्ही सर्व चेक करून घ्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.